कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर येथे नितेश राणे यांची सभा रद्द करा, एसडीओ आणि एसडीपीओ यांना राहुल कडू यांचे नेतृत्वात विविध संघटनेचे निवेदन. तेवीस सप्टेंबर सोमवार रोजी अचलपूर उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना रयत संघटनाचे अध्यक्ष राहुल कडू यांचे नेतृत्वामध्ये विविध संघटनाचे वतीने निवेदन देऊन मागणी करण्यात आली की अचलपूर परतवाडा जुळवे शहरात एकोणतीस सप्टेंबर रविवार रोजी नितेश राणे यांची सभा आणि बाईक रॅलीचे आयोजन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. नितेश राणे ह्या मुस्लिम समाजाबद्दल रोष निर्माण करतात आणि जातीय दंगले घडतात, तरी ह्या सभा रद्द करावी अशी मागणी निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी राहुल कडू, मोहम्मद साजिद फुलारी, सुशांत भुजाळे, नाशिक देशमुख, कुणाल गायकवाड, राजेंद्र पवितकार आणि विविध संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ता यावेळी मोठी संख्येमध्ये उपस्थित होते.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी आपल्या परतवाड्यात अचलपुरात काही भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी कोकणातले आमदार नितेश राणे यांना एक मोर्चा आणि सभेसाठी अचलपूर आणि परतवाड्यात आणण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचे पोस्टर बॅनर लागलेले आहेत. मी स्वतः व आपल्या अचलपूर परतवाडा शहरातले, तालुक्यातले काही महत्त्वाचे लोक, जबाबदार लोक, आम्ही एस पी साहेबांना, ठाणेदार साहेबांना भेटलो. त्यांच्या सभेची आणि मोर्चाची परवानगी रद्द करावी हे आम्ही तोंडी तीन चार दिवसाच्या आधी एस पी साहेबांशी आणि ठाणेदार साहेबांशी बोललो, परंतु त्यांनी आतापर्यंत परवानगी मागितलीच नाही अशी माहिती आम्हाला प्रशासनाकडून मिळाली. त्यामुळे परवानगी नाकारण्याची जे काही पद्धत आहे, जे प्रोसिजर आहे, ते प्रशासनानं अजून केलेली नाही आणि प्रशासन करेल की नाही करेल याची आपल्याला खात्री नाही. गव्हर्नमेंट सुद्धा सत्ता पक्षातले लोक असल्यामुळे डायरेक्ट महाराष्ट्र शासन सुद्धा या सभेला, मोर्चाला परवानगी देऊ शकते. आणि मागच्या बारा महिन्यातला, दोन वर्षातला भाजपामध्ये गेल्यापासूनचा नितेश राणेचा रेकॉर्ड आहे की नितेश राणे जिथंही जातात तिथं घाण करून ठेवतात. तिथं हिंदू मुस्लिम या दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असते. त्याच्यासाठी ते प्रक्षोभक विधानं करतात आणि त्यांचे प्रक्षोभक विधानं इतक्या खालच्या दर्जाचे असतात की त्या त्यामुळं ते जिथं जिथं गेले तिथं तिथं एफ आय आर झाले आणि तिथं तिथं दंगली सदृश्य परिस्थिती तयार झाली, दंगली होण्याची शक्यता निर्माण झाली. म्हणून मी व अचलपूर तालुक्यातल्या सर्व सामाजिक संघटना, शेतकरी संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ, Krantijyoti brigade, Sambhaji brigade, Jijau brigade, Maratha Seva Sangh, मुस्लिम संघटना, सामाजिक संघटना बऱ्याचशा, या सर्व संघटनांनी मिळून आज दिनांक तेवीस रोजी आपण आपल्या उपविभागाचे एस डी ओ व S D P O, police अधिकारी या सर्वांना निवेदन देऊन आपण विनंती केलेली आहे की नितेश राणेंच्या सभा आणि मोर्चा हा कार्यक्रम थांबवला गेला पाहिजे. आमचं शहर अचलपूर शहर हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असणारं शहर आहे. या शहरानं याच्याही आधी राजकीय लोकांच्या बदमाशीमुळं व राजकीय लोकांच्या स्वार्थामुळं खूप काही भोगलेलं आहे. हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजानं भोगलेलं आहे. त्याच्यामुळं इथून पुढं पुढच्या पिढीला हे हिंदू मुस्लिम दंगली किंवा कोणताही विवादित भोग कोणाच्या वाट्याला येऊ नये, कोणाच्या भोगाला येऊ नये, म्हणून आज सर्वांनी मिळून एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे व हे निवेदन शासनापर्यंत पोहोचून, प्रशासनापर्यंत पोहोचून नितेश राणेंना थांबवावं अशी अपील केलेली आहे. आणि आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून मी प्रशासनाला आणि शासनाला हे सांगू इच्छितो की आज आपण काही लोक जमलो आणि निवेदन दिलं तर निवेदन देण्यासाठी आलो आणि फोटो काढण्यासाठी आलो असा गैरसमज शासनानं प्रशासनानं करू नये. आम्ही शांततेच्या मार्गानं, आम्हाला ज्या महामानवानं घटना दिली त्या बाबासाहेबांच्या मार्गानं, गांधीजीच्या मार्गानं, मौलाना अब्दुल कलाम साहेबांच्या मार्गानं, त्या सर्व महापुरुषांच्या मार्गानं, बुद्धाच्या मार्गानं, संत तुकारामांच्या मार्गानं जाऊन नितेश राणेंच्या सभेचा शेवटपर्यंत विरोध करू. त्यांची सभा जर झाली तर त्यांच्या सभेनं बिघडलेलं वातावरण शांत करण्यासाठी, शहराचं वातावरण दुरुस्त करण्यासाठी आम्ही ठिकठिकाणी सभा घेऊ, हे तुमच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो.
पासून मी शेतकरी संघटनेचं काम करीत आहे. आता मी संत्रा उत्पादक संघाचं काम, ज्येष्ठ नागरिक संघाचं काम करीत आहे. आताच्या या सध्याच्या परिस्थितीत शेतीमालाचे भाव खूप कमी झालेले आहे. संत्रा, ज्वारी, कापूस, सोयाबीन अशा परिस्थितीत सरकारचा डाव हा जातीय दंगली घडवण्याचा आहे, म्हणून त्यांनी हे सर्व षडयंत्र रचलेलं आहे. त्या अशा या दंगली किंवा शांतता मार्गानंच त्यांच्या सभा झाल्या पाहिजे किंवा त्यांनी अशा दंगली घडू नये याची खबरदारी शासनानं घ्यावी आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू अशा ह्या शांतता मार्गानं सर्व झाले होण्यासाठी. एवढं दोन शब्द मी सांगतो.
लक्ष्मीधर मुळे, शहर अध्यक्षा, क्रांतीज्योती ब्रिगेड महिला आघाडी. आजच्या प्रसंगी हे सांगू इच्छिते की लोकशाहीमुळे आम्ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अगदी शांततेने नांदू शकतो. आमच्या परतवाडा शहरात हिंदू आणि मुस्लिम हे नेहमीच एकतेने राहण्याचा प्रयत्न करीत असतात. मात्र जाणीवपूर्वक जर कोणी आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी या शहरात येऊन जर बेताल वक्तव्य करत असेल तर आमच्या ज्या काही सेक्युलर की धर्मनिरपेक्षवादी ज्या काही संघटना आहेत, ज्या हिंदू मुस्लिम ही एकता या ठिकाणी नांदावी यासाठी सदोदित प्रयत्न करत असतात. आम्ही सांगू इच्छितो की आज ज्या जे काही नितेश राणे इथे येऊन जे काही वातावरण बिघडवण्याचा जो प्रयत्न करणार आहेत किंवा करतील तर ते आम्ही कोणी खपवून घेणार नाही, म्हणून त्यांना इथे येण्यास रोखलं जावं अशी आमची शासनाकडे विनंती.
ओके, तुम्ही बोलता काय? चला या.
ब्रिगेड आणि सर्व परतवाड्यामधील जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या आम्ही सगळे इथे एकत्रित झालेलो आहोत. नितेश राणे नावाचं जे बुजगावणं आहे ते महाराष्ट्रभर फिरतं आहे आणि बेताल वक्तव्य करत आहे. समाजामध्ये ते जे वातावरण बिघडण्याचं काम करत आहे. आमचं अचलपूर परतवाडा हे आम्ही मुस्लिम आणि मराठी बांधव एक एक चांगलं आमचं एकामेकाविषयी चांगलं मत आहे, पण ते वातावरण खराब कर खराब करण्याचं नितेश राणे काम करत आहे आणि स्वतःची राजका राजकीय जी पोळी आहे, राजकारण राजकीय पोळी भाजण्याचं काम करत आहे. हे इथे थांबण्यासाठी आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहोत.
मध्ये
हो, रिसिप्ट द्या. आता होऊ शकते साहेब, आली लवकरही येऊ शकते ते काय नाही ना, त्या जे स्पॉट आहे ना तिथे लागत नाही कॉल.
फोन लागला नाही की साहेब? आमचा आता त्या साहेबाशी तर आम्ही बोललो नाही. पोलीस पोलीस डिपार्टमेंटचाच महत्त्वाचा विषय आहे.
बरोबर.
नितेश राणे जे येऊन राहिले त्याचा सगळा मागच्या वर्षभराचा ट्रॅक रेकॉर्ड जर काढला तर ते कुठेही जाऊन विशिष्ट धर्माच्या विरोधात आणि स्पष्टच बोलायचं झालं तर मुस्लिम लोकांच्या विरोधात त्याच्या मनात येईल ते बोलतात आणि सगळं वातावरण खराब करतात.
हम्म.
आपलं शहर पहिलेच सेन्सिटिव्ह आहे, हे घटना शहरात झालेली आहे. या सगळ्या घटना थांबल्या पाहिजे यासाठी आम्ही हे आज सगळे शेतकरी संघटनेचे लोक आहेत, मी माझी रयत संघटना आहे, जिजाऊ ब्रिगेड आहे, संभाजी ब्रिगेड आहे, इतर सगळ्या संघटना आहेत, क्रांतीज्योती ब्रिगेड आहे, ज्येष्ठ नागरिक संघ आहे आणि सगळे हिंदू मुस्लिम बौद्ध सगळे लोक आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत.
तालुक्यात काही विशिष्ट लोकांची जे दादागिरी करून राहिले त्याची काही तालुका काही जागीर नाही. आम्ही कोणतंच कितीही काही झालं तरी दादागिरीवर येणार नाही, पण आम्ही शांततेच्या मार्गानं ते जर थांबवलं गेलं नाही तर आम्ही शांततेच्या मार्गानं पुढचं आंदोलन करू. इथं निवेदनावर आम्ही थांबणार नाही. शांततेच्या मार्गानं जे पोलिसलाही कोणता त्रास होणार नाही आणि प्रशासनाला आणि जनतेला त्रास होणार नाही असंच आंदोलन करू.
बरोबर.
पण आम्ही यापेक्षा मोठ्या संख्येनं उतरू आणि त्याचा विरोध करण्याचा प्रयत्न करू शेवटपर्यंत. म्हणून तुम्ही तुम्हाला हे विनंती आहे सगळ्या प्रशासनाला की तुम्ही त्याला पहिलंच थांबवा. तो काही भजन कीर्तन करायला येऊन नाही राहिला, तो काही भजन कीर्तन करायला येऊन नाही राहिला.
हम्म, तो तो आलाच नाही पाहिजे इथं.
भजन कीर्तन करायला आणि त्याचं राजकीय भाषण द्यायला येत असेल तर तो घरोघरी गेला तरी चालते आम्हाला.
माहोल खराब करून
हो.
इथं येऊन मस्जिद में घुसके मारूंगा, ये करूंगा, वो करूंगा, ह्या उबारीच्या गोष्टी करायला जर येत असेल तर त्याला तुम्ही थांबवलं पाहिजे.
आम्ही बेताल वक्तव्य खपवून घेणार नाही.
नाही नाही नाही.
बरोबर आहे. नाही, काही विषय नाही, बरोबर आहे.
त्याच्यासाठी आम्ही हे शांततेच्या मार्गानं आज निवेदन द्यायसाठी तुमच्यापर्यंत आलो. साहेब भेटले असते तर आता तुम्ही साहेबाला आमचा निरोप पोहोचवा. एस डी ओ साहेबाशी माझं फोनवरून बोलणं झालेलं आहे.
पोहोचवतो.
एस डी पी ओ साहेबांच्या सोबत नंबर लागत नसल्यामुळं काही बोलणं झालं नाही. पण तुम्ही हे आमचा निरोप एवढा पोहोचवा आणि दक्षता घ्या. आमचं काय मदत लागत असेल, आम्ही तुम्हाला मदत करण्याएवढे मोठे नाही पोलीसले, पण तरी आमची जे काय मदत लागत असेल ते आम्ही करायला तयार आहोत.
बरोबर. साहेब आल्यानंतर मी तुम्हाला एक फोन करू.
हो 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 माझा नंबर आहे त्याच्यावर.
इन केस झालं तर म्हणजे जवळ जर जवळ असले
हो
हो
तर येऊन जाता, म्हणजे ते
हो हो बिलकुल
हो ठीक आहे.
चांगलं राहील जरा, आहे ना?
बिलकुल.
तुमची भेट होणे महत्त्वाचं आहे.
हो.
हे हां,
शहरात शांतता असली पाहिजे.
सर
हम्म.
निवेदन घेतलं आपण, काही हरकत नाही, पण हे जर तुम्ही साहेबांसोबत जर बोलले तर नाही
हा, पण तरी साहेबाशी बोलणं
कई जगह उनके ऊपर एफ I R भी दर्ज है, फिर भी उनको अनुमति क्यों दी जा रही सर? उनकी कार्रवाई होना चाहिए ना.
नहीं, वो सब अलग अलग सब्जेक्ट है, परमिशन देते, पुलिस स्टेशन देते, ये अपना सुपरविजन
हा, ते त्याची हिशोबानं.
ये प्रशासन ने काळजी घेने को ना बस.
ऑफिस है.
फर्जी कर.
ठीक आहे, मी तुम्हाला बोलवतो.
हो हो
ठीक आहे ना?
बस बस.
बरोबर ना साहेब?
आदेश करायला पाहिजे, चेतावनी वक्तव्य आपण करू नये.
शंभर टक्के बरोबर.
हो हो
हा, बस प्रक्षोभक
आमची एवढंच मागणी आहे, सभा दररोज येऊन बसला तर काही घेणं देणं नाही
बस.
काही काही घेतलं नाही, पण प्रक्षोभक वक्तव्य जाहीर केलं नाही पाहिजे.
त्याचा.
त्याने भाषण करायला येऊ नये असं आमचं म्हणणं नाही, पण ते ज्या पद्धतीने वागून राहिले आजकाल त्या पद्धतीने ते भाषण करतीलच. आणि इथं काही प्रकरण झालं आहे त्या प्रकरणाच्या बेसिसवरच आयोजकाचं आयोजकाचा जे व्हिडिओ आला तर
माहौल बिगड़े नहीं,
हा.
राजकीय लाभ उठाने के लिए ला रहे उसको और
आयोजकही खोटं बोलून राहिले. विशाल आनंद साहेब, एस पी साहेब म्हणतात की गणपतीच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली नाही. एस पी साहेब म्हणतात गणपतीच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली नाही. आणि एका विशिष्ट पक्षाचा पदाधिकारी, भारतातल्या महाराष्ट्रातल्या रुलिंग पार्टीचा पदाधिकारी म्हणते गणपतीवर गणपतीच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली. आमच्या इच्छा कोणत्याच धर्माचे लोक गणपतीच्या मिरवणुकीवर किंवा कोणत्याही मिरवणुकीवर दगडफेक करणारे नाही आहे याची आम्हाला खात्री आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं तुम्ही येऊन बाहेरच्या कोणी येऊन इच्छा प्रॉपर अचलपुरातल्या, अचलपूर तालुक्यातल्या, अचलपूर शहरातल्या लोकांना शहाणपणा शिकवायची काही गरज नाही म्हणा.
हम्म.
ते एकमेकाचे आमच्या काय भांडणं आहे ते आम्ही आमच्या घरचे भांडणं घरी निपटून टाकू.
आमच्या भावाभावाचं जे काही भांडण असेल ते आम्ही भावाभावासारखं निपटून टाकू. त्याला त्याची परमिशन नका देऊ साहेब, एवढी आमची हात जोडून विनंती आहे.
आपसी मैटर हम आपस में बैठ के हल कर लेंगे.
आणि आम्ही पुढचंही आंदोलन करू तर बिलकुल वैधानिक मार्गानं, गांधीजीच्या बाबासाहेबांना सांगितलेल्या मार्गानंच करू. ते काही आम्ही काही गोटमार करणार नाही, आम्ही काही फालतूचे धंदे करणार नाही. आम्ही उपोषणाला बसू, धरण्यावर बसू, अजून काही करू, संवैधानिक मार्गानंच आंदोलन करू. एवढा तुम्ही एस पी साहेबांपर्यंत पोहोचवा. तुम्ही म्हणत असाल तर मी एस पी साहेब येतील, एस पी साहेबांनाही भेटायला येतो, आम्ही सगळेजण येतो. पण पण थांबलं पाहिजे, एवढं आमचं म्हणणं.
थांबलं पाहिजे. ते निवेदन देऊन आम्ही थांबणार नाही आहे.
हो, आणि इथं काही बाबा फक्त मुस्लिम लोक
आहे कुठलं
हाँ, ये
आले किंवा
नाही, सर्वच
निवेदन इसका सॉल्यूशन
विशिष्ट संघटना आली असं
आले, कमला सब
नहीं है.
काही
हां हां
कंबाईन आहे, कंबाईन.
नाही आहे, सगळ्या संघटना आहेत.
आपको इसलिए बोल रहे हैं कि निवेदन दे के हम रुकने वाले नहीं है कि आप समझेंगे निवेदन दे के ये निवेदन पे आपको कड़ा एक्शन लेना है और उसको आने से रोकना है.
नाही हे हाँ हाँ रोकना है.
उसके आने से यहाँ जो घटना नहीं हुई वो घटना हुई है.
माल
राजकीय लाभ लेने के लिए उसको यहाँ स्पेशल लाए जा रहे हैं, क्योंकि
बस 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 उसके लिए लाया जा रहे हो.
राजकारणाची पोळी भाजण्यासाठी सर्व सुरू आहे.
राजकारण वालों की सत्ता अब जाने वाली है, सत्ता में कैसा आना, तो ये एक फंटा बराबर हो गया नेता का, ये बोलो और प्रसिद्धि पालो.
हाँ हाँ बस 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 हाँ बस.
तो अब ऐसा होने देने का नहीं है. हम सब हिंदू मुस्लिम एक है. चल.
चला साहेब,
या, बिलकुल. मी लावतो तुम्हाला फोन. चला या.
आपण मीडिया समोर बोलू ताई आता ते.
हां हां, माझी कॉपी आहे, तिथून रिसोट घेऊन या.
हाँ.
हो, आम्हाला सांगा सगळे.
पाऊस आहे, पाऊस सुरू आहे. ठीक आहे.